हदगाव पंचायत समिती सभागृहात तालुका आपत्ती व्यवस्थापन समितीची आढावा बैठक संपन्न हदगाव पंचायत समिती सभागृह येथे हदगावचे उपभागीय अधिकारी व तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली मान्सून पूर्व तयारी व आपत्ती व्यवस्थापन समितीच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये हदगाव तालुक्यातील सर्व कार्यालयाचे प्रमुख अधिकारी कर्मचारी उपस्थित होते हदगावचे उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे तहसीलदार विनोद गुंडमवार तालुका कृषी अधिकारी सदाशिव पाटील तालुका आरोग्य अधिकारी गट विकास अधिकारी व पंचायत समितीचे अधिकारी सामाजिक वनीकरण हदगावचे पाटील वन विभागाचे कर्मचारी आदी या बैठकीला उपस्थित होते हदगावचे उपविभागीय या अधिकारी यांनी सूचना दिल्या आहेत की गावातील आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक घेऊन आराखडा मे एकतीस पर्यंत सादर करायचा आहे अशी प्रतिक्रिया यावेळी हजगावचे तहसीलदार विनोद गुंडुमवारी यांनी दिली आहे येणाऱ्या दोन हजार चोवीस मान्सून पूर्वतयारीबाबत आढावा बैठक सर्व जिल्हास्तरीय यंत्रणा तालुकास्तरीय यंत्रणा यांची बैठक मागच्या आठवड्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या माध्यमातून नांदेड इथे बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये मान्य जिल्हाधिकारी असतील जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी असतील यांनी ज्या काही येणाऱ्या चालू वर्षाच्या पूर आणि पाऊस ह्या च्या अनुषंगाने आम्हाला सूचना देऊन मार्गदर्शन करून येणाऱ्या आपत्तीच्या अनुषंगाने किंवा जून ते सप्टेंबर मधील जे आहे दोन हजार चोवीसच्या आपत्ती व्यवस्थाना संदर्भात जे काही मार्गदर्शन सूचना दिल्या होत्या त्या सूचनाच्या अनुषंगाने आज तालुका स्तरीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण ज्यांच्या अध्यक्ष तहसीलदार असतात यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तालुक्यातील सर्व विभागाचे मग त्याच्यामध्ये इरिगेशनचे असतील सी असतील एम एस सी पी आय असतील तालुका कृषी अधिकारी बीड सर्वच तालुका आरोग्य अधिकारी वैद्यकीय अधीक्षक यांची सर्वांची त्याच पद्धतीनं क्षेत्रीय स्तरावर काम करणारे तलाठी ग्रामसेवक कृषी साहेब यांची बैठक घेऊन येणाऱ्या मान्सूनच्या अनुषंगाने जून ते मध्ये जी काही आपल्याला कारवाई करायची आहे त्यामध्ये गाव आपत्ती व्यवस्थापन समिती असेल गाव आपत्ती व्यवस्थापन आराखडा असेल समितीची बैठक असेल आणि आपत्तीच्या अनुषंगाने जे काही पूर प्रवन क्षेत्रातील गाव असतील किंवा पूरबाधित गाव असेल आपल्या तालुक्यामध्ये साधारणतः बावीस तेवीस नदी काठावरचे असे आहेत की पूर्व इतिहास बघितला ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात फ्रेड येते पूर येते तर त्यावेळेस आपल्याकडे इसापूर धरणाचं पाणी सुद्धा ओव्हरफ्लो झाल्याच्या नंतर आपल्या या ठिकाणी सोडल्या जातात त्याचा सुद्धा आपल्याला बऱ्याच प्रमाणे सामोरं आपल्याला आपत्तीला जावं लागत असते त्या अनुषंगाने सर्व ग्रामसेवक यांना गाव आपत्ती व्यवस्थापन समितीची स्थापना करण्याबाबत व वा आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा तीस तारखेपर्यंत तयार करून सादर करण्याबाबत या ठिकाणी सूचना दिलेल्या त्याच पद्धतीनं आपत्तीचा सामना करण्याच्या अनुषंगाने केवळ नदी आहे आणि तिला पूर आला म्हणून आपत्तीला असं काही नाही याच्यामध्ये छोटे छोटे नाल्या असतील गावाला लागून तलाव असतील पादर तलाव असतील किंवा सखल भाग असेल या ठिकाणी सुद्धा अचानक पाण्याचा प्रवाह वाढून किंवा पाणी त्या ठिकाणी जो बाजूने हो। येऊन त्या ठिकाणी कुठं संपर्क तुटणे किंवा कुठं ता, ता, आपण वाहतुकीची अडचण निर्माण होऊ शकते अशा सर्व बाबीचा अभ्यास करून इथंभूत असा गाव आपत्ती आराखडा तयार करण्याबाबत त्याच्यामध्ये सूचना दिले हा आराखडा तयार करत असताना एखादा आपत्ती उद्भवली तर मग गावामध्ये वाहन असतील ट्रॅक्टर असेल जे असेल यांची यादी तयार करण्याच्या सूचना दिल्यात त्याच पद्धतीने एखाद्या वेळेस आपल्याला टेम्परेरी काही होत्या शिफ्टिंग करण्याची आवश्यकता आली की पाच पन्नास लोक जे आहेत जे पूर रेषेमध्ये राहतात किंवा ज्यांना पूर जर आला तर त्यांना आपल्याला काही ठिकाणी शिफ्ट करावं लागत असेल तर असे सुद्धा ठिकाण त्यांना शिफ्ट करून आपण कुठं आपण त्यांना शिफ्ट करणार की कोणाचं प्रायव्हेट बिल्डिंग आहे सरकारी आहे त्या त्याचा सुद्धा आराखडा यामध्ये तयार करण्याच्या सूचना दिल्यात त्याच पद्धतीनं पोहणारे जे पट्टीचे पोहणारे लोक असतील किंवा मासेमारी व्यवसाय करणारे लोक असतील की त्यांना आपल्याला जिल्हा आपत्ती प्राधिकरणाकडून किंवा तालुका स्तरावर आपत्तीच्या अनुषंगाने ज्या काही गोष्टीची आवश्यकता असते किंवा जे काही त्यांना साहित्य मिळण्याची आवश्यकता असते ते साहित्य त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी थोडा वेळ लागत असतो त्यामुळे आपण ग्राम पातळीवरच जे आहे असे पोहणारे लोक असतील इतर जे मदत करणारे लोक आहेत यांच्या सुद्धा याद्या करण्याबाबत त्यांना सूचना दिली आहेत एक तारखेपासून कंट्रोल रूम तहसील कार्यालयामध्ये आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने बारा बारा शिफ्ट मध्ये कुठे आपत्तीच्या अडचण तर आम्ही एक तारखेच्या अगोदर कंट्रोल रूमचा आमचा नंबर जो आहे तो आम्ही पेपरला प्रसिद्ध करू आणि गावामध्ये सुद्धा ग्रामसेवक तलाठी यांच्या मार्फत आम्ही प्रसिद्ध करू कुठे आपत्ती उद्भवत असेल आपण कंट्रोल रूमला कॉल करून आपण आपण मदत मागू शकता त्याच पद्धतीने संबंधित तलाटे असतील तहसीलदार असेल व्हिडिओ असेल यांना सुद्धा आपत्तीच्या अनुषंगाने फोन करून आपण मदत मागू शकता माझी लोकांना विनंती अशी राहील की आपण आपत्तीच्या अनुषंगानं आपण सतर्क राहायचे जर आज कोणी विना परवानगी किंवा ग्रामपंचायतची परवानगी नाही नगरपालिकेची परवानगी नाही कुठं आपण पूर रेषेमध्ये किंवा नदीच्या काठावर घर बांधून राहिले जर असाल तर आपण आपत्तीच्या अनुषंगानं तात्काळ त्या ठिकाणी हलून जे आहे किंवा गावामध्ये आपल्याला पुराची परिस्थिती जशी तसं आपण उंच भागावर जे आहे ते त्यावेळेस आपण जाऊन थांबायचं आहे आणि जिथं कुठं आता नदीमध्ये कोणी वास्तवातील घरं असतील दोन झोपडे असतील काही टाकलेल्या असतील तर त्यांनी ह्या जून ते सप्टेंबरमध्ये त्या ठिकाणी अजिबात त्या ठिकाणी राहायचं नाही आमचे सुद्धा कलाटी मंडळाधिकारी असतील मी स्वतः पी आय जे आहे पुढील एक दोन तीन दिवसामध्ये जे काही आपले वीस बावीस गावं आहेत तर त्या ठिकाणी आम्ही भेट देऊन जे आहे त्या ठिकाणच्या परिस्थितीची आम्ही माहिती घेणार